Mahanubhav Vichardhara या चॅनलवरती सर्व धर्मबंधू, सर्व बांधवांचं, उपदेशी नामधारक वासनिकांचं सर्वांचं स्वागत आहे. आता येणाऱ्या 22 तारखेपासून नवरात्र सुरू होणार आहे. तरी आपल्या सर्वांना माहीतच आहे की नवरात्रामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे, आपण कशा प्रकारे पाळलं पाहिजे. या संदर्भात मी प्रत्येक वर्षी दर नवरात्रात आपल्या सर्वांना सूचना करत असतो, सूचित असतो, पण पुन्हा पुन्हा तीच आठवण करून द्यावे लागते, कारण का आपण सर्व विसराळू आहे. विसर हा आपल्या जीवनात प्रत्येकाच्या आहेच. म्हणून यावर्षी ऐकलं, पुढच्या वर्षी आपल्याला आठवण राहील याची काही गॅरंटी नसते. मुख्यत्वे नवरात्र आपण का साजरा करतो? सर्वात महत्त्वाची गोष्ट, नवरात्र फक्त महानुभाव पंथ साजरा करतो, बाकीचे करत नाहीत. तर का करतो? का महानुभाव पंथ जे ईश्वर भक्त आहेत, एकनिष्ठ परमेश्वराची भक्ती करतात, हे कोण्या देवी देवतांची म्हणा, इतर कोणाचीच, कोणत्या साधकाची, कोण्या एखाद्या महाराजाची, कोणती असो, सिद्धसाधक असो किंवा इतर कोणी देवी देवता यांची भक्ती करत नाहीत. का करत नाहीत त्यांना माहीत आहे का त्यांचे फळं क्षणिक आहेत आणि अल्पकाळात संपून जातात. आणि परमेश्वराची भक्ती हे श्रेयस्कर आहे, दीर्घकाळ आहे आणि न संपणारी आहे. परमेश्वराने दिलेले जे फळ आहे ते शाश्वत आहे आणि त्या शाश्वत पदाला, परमेश्वराच्या भक्तीला, परमेश्वराला पोहोचण्यासाठी परमेश्वराची भक्तीच एक श्रेष्ठ आहे. आणि ती भक्ती आपल्याला कशा प्रकारे करायची आहे ते म्हणजे एकनिष्ठ होऊन त्या परमेश्वराची भक्ती करत असताना आपल्याला हे नवरात्र फार गरजेचं आहे पाळणं. कारण का नवरात्रामध्ये जिकडे तिकडे देवी बसते आणि प्रत्येक देवीसमोर काही ना काही, काही ना काही देवधर्म त्यांचा चालतोच. मग ते गावात असो, शहरात असो, कुठे असो, शक्यता आपण त्या आवारात शिवारात जाऊ नये. जिथं देवी बसलेली आहे, जिथं त्यांचे ते दांड्या चालतात, जागरण चालते, आपण शक्यता त्या आवारात, त्या शिवारात जाऊ नये. किंवा जायचं काम पडलंच कधी एखाद्या वेळेस किंवा आपल्याला बलोत्तऱ्या जावंच लागते, रस्ता आहे किंवा तिथं आपलं काही जॉबच आहे आजूबाजू, जायचं काम पडतेच एखाद्या नामधारकाला, वासनिकाला, आपण तिथं काय करावं? तिथं आपण शक्यता त्या भागात, त्या परिसरात, त्या देवीच्या परिसरात, त्या भागात आपण पाणी पिणं, खाणे किंवा काही मळमूत्र सारणे किंवा घाण करणे अशासारखी गंदगी करू नये, जेणेकरून त्या देवी देवतांना किंवा त्या देवी देवतांच्या भक्तांना आपला निरोध होईल असं आपण तिथं वागू नये. मुख्यत्वे हा नियम. दुसरी गोष्ट, नवरात्रामध्ये आपण पाणीही बाहेरचं घेऊ नये, नाही का? कारण हा जरा पाणीही बाहेरचं घेऊ नये हा जरा नियम जरा शोभतीचा आहे. कारण आपल्या घरी जे पाणी येते ते तर बाहेरूनच येते ना. काही आता सरकारी पाणी आहे, नळाचं पाणी आहे, शहरात म्हणा का किंवा गावात म्हणा, पाणी तर बाहेरून येते ना, रोज तर नळ येतात. मग आता ते पाणी तर बाहेरचंच आहे ना, मग ते पाणी तर आपण पितो ना. म्हणून बाहेरचं पाणी घेऊ नये, बाहेरचं काही आपला कटाक्ष पाळावा असं काही नाही आहे. तुम्हाला तहान लागली तर बाहेरची बिसलरी विकत घेऊ शकता किंवा मग बाहेर जिथं तुम्ही ऑफिसला असता तिथं बॅलर असते पाण्याचे भरलेले, ते पिऊ शकता. असं काही घाबरायचं कारण नाही का बाहेरचं पाणी पिता येत नाही. म्हणून आपल्याला नवरात्र पाळणे म्हणजे काय, त्या देवी देवताच्या परिसरात, त्या देवी देवताच्या आवारा शिवारात आपण जाताना काही आपल्याकडून घाण करू नये किंवा आपल्याकडून काही त्या देवतेला निरोध होऊ नये, अशासारखं आपण वागू नये. जर आपण वागलो तर त्या त्या भक्तांना तिच्या किंवा ते म्हणजे हे तर लोकांचे आमच्या देवाला भजत नाही, वंदत नाही, मग इथं गंदगी कशाला करतात? एक परमेश्वर समर्थ आहे, पण परमेश्वर समर्थ असून परमेश्वराने आपल्याला काही नियम दिलेले आहेत, ते नियम आपण पाळणे फार गरजेचं आहे. म्हणून बाहेर काही जॉबला असतात, कोणी कोणी सर्व्हिसला असते, कोणी नोकरीला असते, म्हणून ते बाहेरचं पाणी चालत नाही. लागेल तर जेवण लागेल तर आपलं घरून बनवून घेऊन जायचं, पण पाणी प्यायला काही हरकत नाही. बिनधास्त बाहेरचं पाणी घ्यायचं. फक्त एवढंच आहे का त्या आवारा शिवारातलं पाणी नाही घ्यायचं आपण. तो आवार शिवाराच्या व्यतिरिक्त मग एखाद्या हॉटेलमध्ये बिसलेरी भेटते किंवा कुठं बिनधास्त घ्या, असं काही घाबरासारखं कारण नाही. दुसरी गोष्ट, आपण नवरात्र का पाळतो का त्या नवरात्रात नऊ दिवस त्या इतर जे लोकं आहेत अन्य राहाटीचे, त्या 9 दिवस त्यांचा खूप सारा देवधर्म चालते आणि जिकडे तिकडे नपाळत्याचं वातावरण असते. आणि म्हणून त्या नपाळत्या वातावरण आपण जास्त न फिरता आपण आपला जो धंदा पाणी व्यवसाय तेवढ्यापुरतं जावं आणि आपला होईन तेवढं परमेश्वराचं नामस्मरण करावं. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे, नामस्मरणामध्ये खूप साह्य आहे. नाम येते विघ्नहरी, नाम साह्यते करी, नाम वाजत वाराधरी. वाजत आकाशी जरी कोसळलं चक्रीवादळ जरी आलं तर परमेश्वरा नामस्मरण जर तुम्ही केलं, नाम जर परमेश्वराचं तुम्ही घेतलं, नामस्मरण जर करत राहिले, तुम्हाला कोणतं संकट, कोणतंच विघ्न, कोणतीच आपत्ती तुमच्यावर येणार नाही. असे नामाचे फायदे आहेत. आणि म्हणून त्या दिवसात नपाळतं असल्यामुळे त्या नामस्मरण जास्तीत जास्त करायला पाहिजे. कोणी लक्ष करते, कोणी 50,000 करते, कोणी 10,000 करते, ज्याच्याकडून जेवढं बनते ते आपलं नियम करून प्रण करून नामस्मरण करतात. आणि म्हणून आपण काहीतरी प्रण करून काहीतरी नियम करूनच नामस्मरण करायला पाहिजे. असे हे नियम आहेत. आणि कुठं कुठं मंदिरा ठिकाणी 10 दिवस पंक्ती चालतात, 10 दिवस तिथं स्मरण चालते. जर आपल्याकडून जर वेळ असेल तर एखाद्या आपल्या जवळपास असलेलं मंदिर स्थान त्या ठिकाणी जाऊन 9-10 दिवस राहणं अति गरजेचं, फारच श्रेयस्कर. म्हणजे आपल्याला काही कोणता अविधी घडणार नाही, कोणता निषेध घडणार नाही. असं आपण त्या नवरात्राच्या ह्याच्यात जर आपण राहिलो वागलो तर नक्कीच आपल्याला आपल्याला आपल्याविषयी देवाला आपल्याविषयी खूप प्रसन्नता येईल, अनुकूलता येईल आणि तो देव परमेश्वर आपल्याला पदोपदी सहाय्य करेल. का माझा भक्त मी सांगितलेल्या नियमांचं परिपूर्ण पालन करते आणि पालन केले तर त्या देवाला आपल्याविषयी एक प्रकारची कणव उत्पन्न होते. जे एकनिष्ठ देवाची भक्ती करत नाहीत त्याच्याविषयी परमेश्वराला कणव उत्पन्न होत नाही, त्याच्याविषयी देवाला उलट खंतीच उत्पन्न होते. म्हणून जर आपल्याला जर देवाची प्रसन्नता कमवायची आहे, देवाचा जर आपल्याला जर सहाय्य जोडायचं आहे तर आपल्याला आपल्या भक्तीमध्ये जी मिश्रता आहे ती मिश्रता काढणं फार गरजेचं आहे. कारण का आपण कधीकधी परमेश्वराची भक्ती करतो पण लोकसंग्रहाकारणे कधीकधी काय करतो आपण श्राद्ध.